श्री वसिम मणेर यांचा शिवसेना पक्षामध्ये या ठिकाणी.
बाजूला सरका रे,
भाजपा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष श्री वसीम मनेर, वसीम जाकीर मनेर, शुक्रवार सॉरी वसीम आमिर मनेर यांचा आपल्या
बाजूला सरका, इकडे बघा.
शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होत आहे. हो, भाजपा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष वसीम मनेर.
तमाम फलटणवासियांना प्रेमाचा जय महाराष्ट्र. मी माझ्या राजकारणाची सुरुवातच शिवसेनेतून केली आहे. माजी खासदार लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्याबरोबर शिवसेनेतून काम करायची सुरुवात केली आणि आज पंचवीस वर्ष मी काम करतोय. आणि काही गोष्टीमुळं माझा विश्वजित राजे, संजू बाबा, रामराजे नाव थोडं घ्यायला मागं पुढं होतंय, थोडंसं समजून घ्या. फक्त ह्यांच्या बरोबर काम करायची इच्छा आणि त्यांनी मला जे सांगितलेल्या गोष्टी म्हणजे व्यापाऱ्यांच्या येणाऱ्या अडीअडचणी त्या सोडवायचं मला प्रॉमिस दिलंय त्यांनी आणि त्या व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून मी हा डिसिजन घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, माझ्या वॉर्डातील कामं, बऱ्याचशा गोष्टी आहेत, रस्ते, पाणी या बऱ्याचशा अशा मूलभूत गरजा आहेत ज्यासाठी लोक रोज फोन करत असतात. त्यांच्या अडीअडचणी दूर करण्याची संधी पप्पूबाई शेख, जाधव वहिनी, विशाल तेली आणि आपले खानविलकर वहिनी यांच्या माध्यमातून आपल्या भागातील आणि आपल्या वॉर्डातील समस्या दूर करता येईल. त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी काम करेन. तुम्हाला फक्त एकच आवाहन करतो, मी माझी संपूर्ण ताकद या कॅन्डिडेटच्या मागे लावतोय. तुम्हाला कुठल्या गोष्टीची अडचण येऊ देणार नाही. तुमच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या शंभर टक्के शिवसेनेच्या माध्यमातून माननीय रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर आणि युवा नेतृत्व नगराध्यक्ष जे आपल्याला भेटणार आहेत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करूयात. आणि त्याचबरोबर आपल्याला मोठी साथ भेटती ज्यांची, ज्यांनी आपल्याला ताकद दिली ह्या गोष्टी करण्यासाठी. वसीमभाई तुम्हाला काही कमी पडून देणार नाही. तुम्ही सामाजिक कार्य करताय, समाजातील लोकांच्या अडीअडचणी दूर करताय. आम्हाला ही गोष्ट तुमची आवडली म्हणून आम्ही तुम्हाला बरोबर घेऊन जातोय. या गोष्टीसाठी विश्वजित राजेंनी मला ताकद दिली आणि त्यांनी मला संधी दिली. या संधीचं सोनं शंभर टक्के करून दाखवीन. आणि आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की शिवसेनेवरील जेवढे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष पदावर जे अनिकेत राजे नाईक निंबाळकर आहेत यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि यंदा आपल्या फलटण नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.